मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शाश्वत ऊर्जा निर्मितीसाठी आखलेल्या रोडमॅपमुळे आज महाराष्ट्रातील ग्रामपंचायती ऊर्जा संपन्न होत आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेत शाश्वत ऊर्जा निर्मितीचं धोरण अवलंबणाऱ्या ग्रामपंचायतींना दिल्लीत गौरवण्यात आलंय. ग्रामपंचायती, तालुका पंचायती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उल्लेखनीय प्रयत्नांचं दर्शन घडवत विविध श्रेणींमध्ये सहा प्रतिष्ठित पुरस्कार Maharashtra नं पटकावले आहेत. जाणून घेऊयात या ग्रामपंचायतींच्या ऊर्जा संपन्नतेचा राजमार्ग नेमका काय. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. राज्य सरकारच्या बळीराजा योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांचे वीज बिल राज्य शासन भरणार आहे. याशिवाय मुख्यमंत्री सौर ऊर्जा वाहिनी योजना टू पॉईंट ओ च्या माध्यमातून शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी लवकरच दिवसा बारा तास वीज पुरवठा करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी सिंचनाची आवश्यकता राहणार नाही. Maharashtra च्या या योजनेचं कौतुक मोदींनी स्वतः करत सौर ऊर्जा निर्मितीचं Maharashtra मॉडेल संपूर्ण देशात राबवण्याची सूचना केली आहे. सौर कृषी पंप बसवण्यामध्ये Maharashtra राज्यानं देशात आघाडी घेतली असून त्याबद्दल नुकताच केंद्र सरकारने आयोजित केलेल्या बैठकीत Maharashtra चा गौरवपूर्ण उल्लेख करण्यात आलाय. महावितरणनं आतापर्यंत गेल्या काही वर्षामध्ये विविध योजनांचा भाग म्हणून दोन लाख सौर कृषी पंप Maharashtra त बसवले आहेत. त्यापैकी एक लाख पंप हे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत यावर्षी बसवलेत. या सौर पॅनल्स मधून पुढील पंचवीस वर्षे वीज निर्मिती होत असल्यानं तेवढा काळ शेतकऱ्यांना कृषी पंपाचं वीज बिल येत नाही. हे पंप पारंपरिक वीज पुरवठ्यावर अवलंबून असल्यानं शेतकऱ्यांना त्यांच्या मर्जीप्रमाणे दिवसा कधीही सिंचन करता येतं. त्यामुळे दिवसा वीज पुरवठ्याची शेतकऱ्यांची मागणी पूर्ण होते. यासोबतच महावितरणनं राज्यात शंभर गावं सौरग्राम करण्याची मोहीम हाती घेतली आहे. यामध्ये गावातील सर्व घरांवर सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवून त्या घरांना वीज पुरवठा केला जाईल. त्यासोबतच गावातील ग्रामपंचायत कार्यालय, शाळा, अंगणवाड्या, रस्त्यांवरील दिवे, पाणी पुरवठा यासाठी देखील होणारा वीज पुरवठा हा सौर ऊर्जेद्वारे केला जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारनं प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजना सुरू केली. या योजनेत घरावर सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवणाऱ्या वीज ग्राहकांना तीन किलोवॅट क्षमतेपर्यंत अठ्ठ्याहत्तर हजार रुपये थेट अनुदान मिळतं. यामुळे घरगुती ग्राहकांना छतावर सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवणं सुलभ होतं. यामध्ये घराच्या गरजेपेक्षा जास्त वीज निर्माण झाल्यामुळे ग्राहकांचं वीज बिल तर शून्य होतच, मात्र अतिरिक्त वीज विकून त्यांना उत्पन्नही मिळतं. सौरग्राम योजनेत प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेसोबतच अन्य सरकारी योजनांचा व उपलब्ध निधीचा कल्पकतेनं वापर केला जातोय. अशाच या योजनांचा लाभ घेत Maharashtra नं आपल्या ग्रामपंचायती, तालुका पंचायती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उल्लेखनीय प्रयत्नांचं दर्शन घडवत विविध श्रेणींमध्ये सहा प्रतिष्ठित पुरस्कार पटकावले आहेत.
स्पर्धात्मक भावनेला चालना देत शाश्वत विकास उद्दिष्ट साध्य करण्याच्या दिशेनं पंचायतींचं मूल्यांकन करणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं हे या पुरस्कारांचं उद्दिष्ट. शाश्वत विकासाला चालना देत शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासाप्रती त्यांच्या उत्कृष्ट योगदानासाठी विविध श्रेणीत देशातील पंचेचाळीस विजेत्या ग्रामपंचायतींना विशेष कार्यक्रमात पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक म्हणजे सहा ग्रामपंचायतींना पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. राष्ट्रपती Draupadi murm यांच्या हस्ते नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात हे राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आले. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मान्याची वाडी हे गाव राज्यातील पहिलं सौरग्राम ठरलंय. गावातील घरांची तसेच ग्रामपंचायत कार्यालय, शाळा, पथदिवे, पाणीपुरवठा योजना इत्यादींची विजेची गरज ही गावातच सौर ऊर्जा निर्मिती करून भागवले जाते. मान्याची वाडी सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पांचं लोकार्पण ऑगस्ट महिन्यात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. मान्याची वाडी पाठोपाठच पुणे जिल्ह्यातील टेकवडी हे गाव राज्यातील दुसरं सौरग्राम ठरलं आहे. या गावात देखील सर्व घरांना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा होतो. या गावाच्या सौर ऊर्जीकरण प्रकल्पाचं उद्घाटन तत्कालीन ऊर्जा मंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑगस्ट महिन्यात ऑनलाईन पद्धतीनं केलं होतं. भंडाऱ्यातील बेला ग्रामपंचायतीला कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. या गावच्या महिला सरपंच शारदा गायधने यांनी गावात वृक्षारोपणाचा अनोखा उपक्रम राबवून हरित क्रांती घडवली आहे. या गावात सर्व शासकीय इमारतींवर सोलर पॅनल आहेत. ग्रामपंचायत, शाळा, अंगणवाडी, अभ्यासिका या सगळ्या इमारती या सोलरवरच चालतात. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा ग्रामपंचायतीनं सर्वोत्कृष्ट गटपंचायत पुरस्कार मिळवलाय. नाशिकमधील इगतपुरी येथील मोडाळे ग्रामपंचायतीला स्वच्छ आणि हरित पंचायत म्हणून उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल गौरवण्यात आलंय. मुख्यत्वे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शाश्वत ऊर्जा निर्मितीसाठी आखलेल्या रोड मॅपमुळेच आज महाराष्ट्रातील या ग्रामपंचायती ऊर्जा संपन्न झाल्या आहेत आणि भविष्यातही आणखी ग्रामपंचायती या ऊर्जा संपन्न होतील. आता मुख्यमंत्री झाल्यानंतर हा रोडमॅप अधिकच व्यापक होईल आणि राज्यातील अनेक गावं ही हरित ऊर्जा संपन्न होतील यात शंका नाही. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला यावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचं गावही असंच हरित ऊर्जा संपन्न असेल तर आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot MahaMTB dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.